नमस्कार मित्रांनो, आता आपण पाहू शकता पंढरपूरमध्ये मुसळधार पाऊस आणि अतिशय मुसळधार पाऊस आहे आणि एकदम धारा जे आहे ते एकदम कडकमध्ये चालू आहे. आणि आम्ही आमच्या संरक्षणासाठी आम्ही एका पत्र्याच्या शेडपाशी थांबलेलो आहे आणि पाहू शकता पंढरपूरमध्ये जे मुसळधार पाऊस चालू आहे ते अतिशय एकदम कडकमध्ये मुसळधार पाऊस चाललेला आहे. बघू शकता लोक पावसात सुद्धा भिजत चाललेले आहेत आणि एवढा मोठा पाऊस आहे आणि शांततेपणे पाऊस चालू आहे. लोकांचा प्रतिसाद घरी जाण्यासाठी भरपूर आहे. बघू शकता छत्रीच्या माध्यमातून लोक बाहेर पडत आहेत आणि विजाच्या कडाकटामध्ये एकदम कडकमध्ये पाऊस चालू आहे. असा पाऊस शांतपणे चालू आहे आणि आपण सध्या आहे पंढरपूरमध्ये हा पाऊस चालू आहे.